दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. तसंच विद्यार्थ्यांना आवश्यक असलेल्या शालेय साहित्यांचं वितरण यावेळी करण्यात आलं. शाळेची गुणवत्ता उंचावून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून गावाचं नाव उज्ज्वल होईल, तसंच या भावी पिढीला योग्य दिशा देऊन गावाची ओळख निर्माण करता येईल, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. शाळेचा पहिलाच दिवस असल्यामुळं मुलांच्या चेहऱ्यावर आगामी शालेय वाटचालीबद्दलचा आनंद स्पष्ट दिसत होता. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलची जागरूकता निर्माण व्हावी याकरिता शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बाजार समितीचे संचालक राजशेखर शिवदारे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चैतन्य माने, मुख्याध्यापक विलासराव देशमुख, सरपंच विनोद बनसोडे, उद्योजक शिवानंद हत्तुरे, चंद्रकांत गुरव, राहुल वंजारे, सागर धुळवे यांसोबत शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.